पालघर नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून कैलास म्हात्रे यांचे उमेदवारी अर्ज दाखल. पालघर नगरपरिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असून भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी कैलास म्हात्रे यांनी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत नगरसेवक पदासाठी अनेक उमेदवारांनी देखील अर्ज सादर केले. अर्ज सादर करताना खासदार हेमंत सावरा, भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत तसेच पालघर तालुक्यातील विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालघर नगराध्यक्षपदावर भाजपची जोरदार दावेदारी असल्याचे स्पष्ट जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्याकडून सांगण्यात येत आहे. स्थानिक राजकीय वातावरणात भाजपची ताकद वाढत असल्याने यंदाच्या निवडणुकीत पालघरमध्ये नगराध्यक्षपद भाजपकडे असणार आहे. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
आता पालघरच्या नॉमिनेशन आम्ही सबमिट केलं. कैलास म्हात्रे साहेब आपले न- नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. त्याच्यासोबत तीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीच्या एबी फॉर्मवर ते त्यांचं भरणं गेला भरणं आल्या आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर वाडाला वाडासुद्धा आपला रीमा गंदे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी त्याला दिली आहे पक्षाने. आणि सतरा नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीमधून लढतात.
तीन वाजलेले आहेत.
त्याच्यानंतर जव्हार जव्हारमध्ये आपला पूजा कुणाल उदावंत त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेद उमेदवारी दिली आहे.
तर नॉमिनेशन दाखल करायचं असेल तरच आतमध्ये जायचं आहे, अन्यथा आतमध्ये जायचं नाही.
आणि वीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बीजेपी भारतीय जनता पार्टी म्हणून ते लढत आहेत. आणि त्याच्यानंतर डहाणू नगराध्यक्ष म्हणून मला दिलेली आहे ते भरत राजपूतला आणि त्याच्याबरोबर सत्तावीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीवर लढ लढत आहेत.
चला, दरवाजा बंद करून घ्या. तीन वाजून गेलेले आहेत, दरवाजा बंद करून घ्या.
हे चार नगर परिषदचे फॉर्म भरून आज झालेले आहेत आणि चारची चार नगरपालिका भारतीय जनता पार्टीची आहे.
आता कुणालाही आत येणार नाही. नॉमिनेशन दाखल करण्याची वेळ संपलेली आहे.
तर नियोजन असेल तर विकासाच्या मुद्द्यावर आणि जे आमचे देव महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत. रवींद्र चव्हाण चव्हाण साहेब आता प्रदेशाध्यक्ष झाले, त्याच्या अगोदर ते पालकमंत्री होते आणि पालकमंत्री असताना त्यांनी एवढं काम जिल्ह्यामध्ये केलं आणि एवढे लोक जुळले आहेत, त्याचा भरपूर फायदा पक्षाला होणार आहे. आणि त्याच्यानंतर आमचे खासदार हेमंत सावरा साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून दीड वर्षामध्ये एवढे काम आणि कनेक्टिव्हिटी लोकांमध्ये वाढली आहे. शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा विजय होणार आणि चारही नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे येणार.
सर, काशीनाथ चौधरींना काल प्रवेश दिला, त्यात विरोधकांनी खूप टीका केली आणि त्यांनी स्थगितीबद्दल काही आहे.
साहेब, आता आम्हालाही समजलं की पक्षाने स्थगिती दिली आहे, तर पक्षाने स्थगिती दिली असेल तर त्याच्यावर बोलणं मला उचित वाटत नाही.